नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला झटपट आणि वाफेवर होणारी kobichibhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कोबीची झटपट आणि वाफेवर होणारी भाजी मी करण्यासाठी कढई ठेवली आहे गॅसवर. आता यामध्ये मी दोन चमचे तेल घालते. तेल गरम झाले, आता यामध्ये जिरं घालूयात एक चमचा. जिरं फुललं, आता आपण राई घालूयात एक चमचा. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून आणि ठेचून, कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतलेली आहेत. आता पहिल्यांदा मी मिरच्या घालते. आता लसूण घालूया, कढीपत्ता सुद्धा घालूया. लसूण थोडासा लालसर झाला की आपण कांदा घालूया. लसूणचा कलर चेंज झालाय, आता आपण कांदा घालूया. एक मीडियम साईजचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलाय, तो घातलाय. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया. कांदा फ्राय होईपर्यंत आपण एक दोन मिनिटं असंच परतूया, कलर चेंज होईपर्यंत. कांदा इथे व्यवस्थित भाजला गेला आहे, फ्राय झाला आहे, गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. मी इथे टोमॅटो मीडियम साईजचा असं बारीक चिरून घेतलं आहे, ते घालते.
टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतायचं आहे. इथे टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालूयात, त्यासोबतच हळदसुद्धा घालूयात आपण. इथे एक छोटा चमचा मी हळद घालते. आता हे एक दोन मिनिटं आपण परतूयात. गॅसची फ्लेम मी आता लो करते. इथे मी एक गड्डा कोबी असा बारीक चिरून घेतला आहे, तो यामध्ये आपण घालूयात. स्वच्छ धुवून पण घेतला आहे मी, चाळणीमध्ये पाणी गाळण्यासाठी ठेवला होता. आता हे मिक्स करून घेऊयात आपण व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून झाली आहे भाजी. आता यावर आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं ही वाफेवर आपण अशी शिजवून घेऊयात. मी मीठ अजून टाकलेलं नाही. ही भाजी क्वांटिटी जरी याची जास्त दिसत असली तरी शिजल्यानंतर श्रिंक होऊन भाजी कमी होणार आहे, त्यामुळे मीठ आपण नंतर घालणार आहोत. चला तर मग आता पंधरा वीस मिनटं आपण वाट पाहूयात. दहा मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात. क्वांटिटी इथे थोडीशी कमी झाली. आता आपण या स्टेजला मीठ घालूया. हे पहा, पाणीसुद्धा सुटले आपल्या कोबीला इथे. आता आपण मीठ घालूया. तुम्ही हिरवी मिरची आणि मीठ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी इथे अर्धा चमचा मीठ घालतोय. आता आपण हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजीमध्ये आणि पुन्हा दहा मिनटं आपण ही वाफेवर शिजवून घेऊयात.
दहा मिनटं झालीत. आता आपण पुन्हा झाकण काढून घेऊया. भाजी पूर्ण शिजली आहे. इथे आपली kobichibhaji तयार आहे. आता आपण झाकण ठेवूयात आणि गॅस बंद करूयात. इथे आपली झटपट आणि vafevarachikobi bhaji खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग आणि झणझणीत रेसिपींसोबत. धन्यवाद.